हॅलो फ्रेंड, मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे A L P C B T टूचा जी मुलं पेपर देणार आहेत त्यांचे काही जे डाऊट आहेत किंवा पेपर देताना घ्यावयाची काळजी याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण एक दहा पॉईंट तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे. पहिला पॉईंट म्हणजे एक्झाम सेंटरवरती कमीत कमी दीड तास, एक तास ते दीड तास नक्की पोहोचा. ठीक आहे, कारण तुम्ही त्या एक्झाम सिटीमध्ये तर गेलेला असता अगोदर, पण एक्झाम सेंटरवरती जाताना तुम्ही अर्धा तास किंवा एक तास अगोदर तिथं पोहोचण्याचा प्रयत्न करता आणि काही गोष्टीमुळे उशीर झाला तर मात्र तुम्हाला त्याचा त्रास होतो आणि अर्धा तास अगोदर आतमध्ये घेणंही बंद केलं जातं. त्यामुळे दीड तास अगोदर एक्झाम सेंटरवर पोहोचाल अशा पद्धतीने त्या सिटीमधून एक्झाम सेंटरकडे निघा. हा पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट, सोबत हॉल तिकीट, आधार कार्ड, फोटो आणि अजून काही हॉल तिकीटमध्ये दिलं असेल तरी बघा, पण हॉल तिकीट आणि I D proof म्हणजे आधार कार्ड किंवा दुसरं जे असेल ते कंपल्सरी पाहिजे जवळ. आणि महत्त्वाचं म्हणजे हॉल तिकीट दोन्ही घेऊन जावा, म्हणजे सी बी टी वनचं पण हॉल तिकीट घेऊन जावा. ठीक आहे, दोन्ही hall ticket, Aadhaar card, photo, pen, ठीक आहे, आणि अजून काय त्यात सांगितलंय का वाचून बघा आणि ते सर्व सोबत घेऊन टाका. पण ह्या महत्त्वाच्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. ठीक आहे, तिसरी गोष्ट इम्पॉर्टंट या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय की तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जेव्हा होतं, जेव्हा सायकोटेस्ट नंतर फायनली, त्यावेळी तुम्हाला हॉल तिकीट मागितलं जातं, आम्हाला पण मागितलं होतं. त्यामुळे हॉल तिकीट दोन्ही पण जपून ठेवा. मी आत्ताच सांगतोय, मोबाईलमध्ये फोटो काढून ठेवा, स्कॅन करून ठेवा, पण तुम्हाला डॉक्युमेंटच्या वेळी हॉल तिकीट मागितलं जातं, C B T one, C B T two. ठीक आहे, त्यामुळे दोन्ही हॉल तिकीट व्यवस्थित जपून ठेवा. ठीक आहे, चौथा पॉईंट, पेपर देताना अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आता तुम्ही हॉल तिकीट झालं, एक्झाम सेंटरला जाऊन बसला, टेन्शन घ्यायचं नाही, मन एकदम शांत, कोणताही विचार करायचा नाही. सिंपलमध्ये आपला पेपर आणि आपण आणि तो वेळ एवढंच लक्षात ठेवून पेपर द्यायचा आहे. ठीक आहे, बाकी कशाचंही टेन्शन घ्यायचं नाही. पुढचा पाचवा पॉईंट, पेपर देताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे निगेटिव्ह मार्किंग आहे हे बरेच मुलं विसरतात आणि शंभर पैकी शंभर क्वेश्चन सॉल्व्ह करून येतात. तर असं अजिबात करू नका. पेपर देताना निगेटिव्ह मार्किंग आहे हे लक्षात घ्या की तुम्ही मारलेले टुक्के हे निगेटिव्ह मार्कामध्ये कन्वर्ट होऊन तुम्ही मेरिटच्या बाहेर फेकले जाल. त्यामुळे पेपर देताना समजा एक उदाहरण मी तुम्हाला देतो, शंभर मार्काचा आपला पार्ट एचा पेपर आहे सीबीटी टूचा, बरोबर. शंभर पैकी समजा तुम्ही शंभर क्वेश्चन सॉल्व्ह केले आणि त्याच्यातले तीस क्वेश्चन चुकले, तर तुमची मार्क झाली सत्तर, तीस चुकल्यामुळे शंभर मायनस तीस सत्तर, आणि ते तीस चुकल्यामुळे तुमचे दहा मार्क मायनस होणार वन थर्डने, बरोबर? वन थर्डने दहा मार्क मायनस झाल्यामुळे तुमचे दहा मार्क पडणार साठ. शंभर पैकी तुम्हाला मार्क पडणार साठ आणि मेरिट सत्तर पंच्याहत्तर लागलं की तुम्ही म्हणजे बसणार असता तरी बाहेर फेकले जाणार. ठीक आहे. त्यामुळे क्वेश्चन सोडवताना, टुक्के मारताना वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे लक्षात घेऊन सोडवा. ठीक आहे. त्यानंतर सहावा पॉईंट, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की सर पार्ट ए आणि पार्ट बी साठी वेगवेगळा टाइम दिलेला असेल की कंबाईन असेल? तर दोन्हीसाठी वेगवेगळा टाइम दिलेला असतो. पहिल्यांदा तुमचा पार्ट ए सुरू होईल, ज्यासाठी तुम्हाला दीड तास वेळ दिलेला आहे. त्यानंतर तुमचा पार्ट बी सुरू होईल, ज्यासाठी तुम्हाला एक तास वेळ दिलेला आहे. ठीक आहे. पार्ट एक दीड तास कंप्लीट झाल्यानंतर पार्ट बी साठी पण तुम्हाला क्लिक करावं लागतं तिथं सुरू करण्यासाठी, त्यानंतर सुरू होतो. असं नाही की पटकन पार्ट ए संपला आणि पार्ट बी सुरू झाला. ठीक आहे, माझ्या माहितीनुसार तरी, किंवा टाइम तर तुम्हाला तिथं समजतोय, पार्ट ए संपल्यानंतर लगेच पार्ट टू सुरू झाला तरी. टोटल वेळ आहे तुमचा अडीच तास, पार्ट ए साठी दीड तास शंभर मार्कासाठी आणि पार्ट बी साठी पंच्याहत्तर मार्कासाठी एक तास. ठीक आहे, हा सहावा पॉइंट. सातवा पॉइंट, पार्ट बी बऱ्याच जणांना माहित आहे, म्हणजे सर्वांना माहित आहे की पार्ट बी हा क्वालिफाईंग नेचर आहे, त्यामुळे बऱ्याच जणांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं असेल. पण इम्पॉर्टंट दोन गोष्टी आहेत त्यामध्ये की पार्ट बी मध्ये तुम्हाला पंच्याहत्तर पैकी अठ्ठावीस पेक्षा जास्त मार्क पाडावे लागणार आहेत, अठ्ठावीस किंवा अठ्ठावीस पेक्षा जास्त. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला अठ्ठावीस पेक्षा कमी मार्क पडले तर पार्ट ए मध्ये तुम्हाला नव्वद जरी मार्क पडले असतील शंभर पैकी तरी तुम्ही मेरिटमध्ये काउंट होणार नाही, तुम्ही बाहेर फेकले जाणार. त्यामुळे पार्ट बी जरी क्वालिफाईंग नेचर असेल तरी तो किती इम्पॉर्टंट आहे हे तुम्हाला समजून जाईल. तुम्हाला क्वालिफायच व्हायचं आहे, पंच्याहत्तर पैकी साठ पंचावन्न मार्क पाडायची गरज नाही, पण अठ्ठावीस पेक्षा जास्त मार्क पडलीच पाहिजे. नाही पडली तर तुमचा पार्ट एचा एवढा अभ्यास करूनही काहीही फायदा होणार नाही. ठीक आहे, हा झाला तुमचा सातवा पॉईंट. आठवा पॉईंट, मेरिट तुम्ही पाठीमागचं बघितलं तर तुम्हाला काहीतरी अठ्ठावन्नच्या आसपास मेरिट लागलं होतं सीबीटी टू नंतरचं. तर तुम्हाला आता वाटत असेल की ते साठ बासष्ट पर्यंत लागेल, पण सायको टेस्ट नंतर जे मेरिट वाढलं होतं जवळपास पासष्ट ते सदुसष्टच्या वरती गेलं होतं. मी यू आरचा विचार करून सांगतोय, ओपनचा.
ते मेरिट बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की सायको टेस्ट नंतर मेरिट वाढतं. त्यामुळे आत्ताच पेपर देताना काटावर पास होण्याचा विचार करू नका. कमीत कमी सीबीटी टूच्या मार्कापेक्षा दहा मार्क एक्स्ट्रा तुम्हाला पाहिजे तेव्हाच तुम्ही सायको टेस्ट नंतर सिलेक्ट व्हाल. म्हणजे आठ ते दहा मार्क, मी दहा म्हणणार नाही पूर्ण, पण आठ ते दहा मार्क जास्त पाहिजे तेव्हा तुम्ही शंभर टक्के सीबीटी म्हणजे फायनल सिलेक्शनमध्ये असाल, सायको टेस्ट पास झालाय. ठीक आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे पेपर देताना हे पण लक्षात घ्या की साठ बासष्टचा पेपर you आरच्या मुलांनी सोडवून येऊ नका, एवढं खाली मेरिट जाणार नाही. सीबीटी टू मध्ये जरी तुम्ही बसलात तर सायको टेस्ट नंतर नक्की तुम्ही बाहेर निघणार, मी स्पष्ट सांगत आहे. त्यानंतर पुढचा पॉइंट महत्वाचा आहे की पेपर किती मार्कापर्यंत सोडवावा किंवा किती मार्क पडायला पाहिजेत, हे खूप महत्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, तुम तुम्हाला यू आर मध्ये पंच्याहत्तर पेक्षा कमी मार्क नको. मागच्या वेळी दोन हजार अठराची एक्झाम झाली होती एकोणीसला, तेव्हा मेरिट पासष्टच्या वरती लागलं होतं. ठीक आहे, आत्ता जागा कमी आहेत, बऱ्याच गोष्टी माहीत झालेत मुलांना, अभ्यासाला वेळ भेटलेला आहे, त्यामुळे मेरिट हे सत्तरच्या खाली अजिबात असणार नाही. मी सायको नंतरच्या मेरिटचं बोलत आहे. सीबी टूचं मेरिट तुमचं एक बासष्ट ते पासष्टच्या दरम्यान असेल, पासष्टच्या वरती नसेल, पण सायको नंतरचं मेरिट तुमचं आठ ते दहा मार्कांनी, सात ते आठ मार्कांनी वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही टार्गेट धरताना पंच्याहत्तरचं धरा, बहात्तर पंच्याहत्तर मार्क पडायला पाहिजे त्याच्यावरतीच. ठीक आहे, त्यानंतर ओबीसी तीन चार मार्क कमी, एस सी एस टी सात आठ मार्क कमी, एस सी एस टीला पण पासष्टच्या वरती शंभर टक्के मार्क पाहिजे आत्ताच सीबीटी टूलाच, जेणेकरून सायको नंतर तुम्ही फायनल मेरिटमध्ये बसाल. त्यानुसारच पेपर लिहिताना विचार करून पेपर सोडवा. ठीक आहे, सर्वांसाठी ऑल the best एक्झामसाठी आत्ताच देत आहे. या ज्या गोष्टी मी सांगितल्या या पुढच्या दोन चार दिवसात म्हणजे पेपराच्या अगोदर व्यवस्थित लक्षात घ्या, त्यानुसार नियोजन करा. सीबीटी टू मध्ये पार्ट बी पण तुम्हाला क्वालिफाय व्हायचं आहे. पेपर किती मार्कापर्यंत सोडवायला पाहिजे कास्टनुसार ते पण मी सांगितलेलं आहे. E W S, E W S आणि ओबीसी जवळपास सेमच असेल. ठीक आहे, त्यानंतर निगेटिव्ह मार्किंग आहे हे लक्षात घ्या आणि स्टडी झालेला आहे किंवा नाही हे डोक्यातून काढून टाका पेपरमध्ये असताना. जेवढा झालाय त्यात जे प्रश्न येत आहेत ते शंभर टक्के व्यवस्थित सॉल्व्ह करा. त्या व्यतिरिक्त तुमची मार्क किती येत आहेत बघा, किती प्रश्न सॉल्व्ह केलेत बघा, आणि त्यानंतर मग तुमचे दोन पर्यायामधला एक बरोबर वाटतोय अशा टाईपचे प्रश्न सोडवा. अगोदरच टुक्के मारू नका. आणि पेपर जर ऐंशी मार्कापर्यंत तुमचा ॲक्युरेट असेल तर टुक्के मारूच नका, डायरेक्ट तेवढा पेपर सोडवून बाहेर या.
कारण तेवढं मेरिट जाणारच नाही. ॲक्युरसी ऐंशी पर्यंत असेल शंभर पैकी, तर टुक्क्याच्या भानगडीत पडू नका. ठीक आहे. आता या मी जे सांगितलेलं आहे त्या व्यतिरिक्त तुम्हाला काय डाऊट असेल तर मला कमेंट करून विचारू शकता, मी त्याच्यावरती रिप्लाय देईल खाली कमेंटमध्ये, किंवा अजून काही चार पाच क्वेश्चन असतील तर त्यावेगळी त्यावरती वेगळी व्हिडिओ बनवेल. ठीक आहे. तुमचे डाऊट क्लिअर झाले असतील. सर्वांना एक्झामसाठी ऑल the best. अजून चार पाच दिवस आहेत, फुल अभ्यास करा, ट्रेडचा पण विचार करा, बाकी ह्याचा पण अभ्यास करा, क्वेश्चन पेपर वगैरे पाठीमागच्या बघा, त्यामधील प्रश्न बघा, जे येत नाहीत ते सोडवा. ठीक आहे. क्वेश्चन पेपरवरती पण भर द्या. ठीक आहे. Thank you friend.